नमस्कार, मी विठ्ठल गुंजाळ, सामाजिक कार्यकर्ता, गुळंचवाडी. सालाबादप्रमाणे आमच्या येथे श्री मुक्ताबाई देवीचा चौथा मंगळवार मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी चौथा मंगळवार श्री मुक्ताबाई देवीचा मोठ्या उत्साहानं साजरा करत असताना सकाळपासनं कार्यक्रम सकाळी सात ते आठ देवीचा अभिषेक व श्री मळगंगा देवीची आरती, त्या मुक्ताई देवीची आरती, त्यानंतर सकाळी आठ ते नऊ मांडव डाळे, सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत वाघ्या मुरळी गीत स्पर्धा, त्यानंतर दुपारी बारा ते दोन श्री मळगंगा देवीची पालखी व काठे मिरवणूक, सायंकाळी पाच ते सात फिरणी वाटप, रात्री नऊ ते सायंकाळी बारा वाजेपर्यंत पालखी छबिना मिरवणूक व शोभेची दारू आणि दिवसभर वाघ्या मुरळीच्या गीतस्पर्धा सालाबादप्रमाणे या ठिकाणी साजरा साजरा होत असताना अतिशय उदंड असा प्रतिसाद ग्रामस्थांचा आणि शौकीनांचा त्या ठिकाणी या कार्यक्रमाला मिळत आहे. वाघ्या मुरळीची गीतस्पर्धा ही सुरू होऊन हे सत्तावीसावं वर्ष आहे आणि अनेक दानशूर मंडळींनी यामध्ये आपलं योगदान दिल्यामुळं प्रत्येक वर्षी अनेक अशा देणग्या या ठिकाणी जमा होतात आणि त्या देणगीच्या रूपाने हा कार्यक्रम आम्ही साजरा करत असताना त्या कार्यक्रमामध्ये चौथा मंगळवार यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ सर्व मंडळी मोठ्या उत्साहानं सहभागी होत असतात आणि अतिशय उत्स्फूर्तपणे हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो. वाघ्या मुरळीमध्ये महाराष्ट्रातील अनेक नामांकित पार्ट्या या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत, येतात. त्यामध्ये आमच्या गावचं भूषण शाहीर दक्षिण शिंदे आणि पार्टी गुळंचवाडी, त्याचप्रमाणे शाहीर शंकरराव गाडगे आणि पार्टी लिमगाव. विशेषतः ह्या वाघ्या मुरळीच्या ह्या कार्य म मंडळींचा कार्यक्रम या ठिकाणी दिवसभर चालू असतो आणि त्या कार्यक्रमाला दिवसभर आमच्या गावामध्ये चौथा मंगळवार म्हणला का संपूर्ण मोहडा त्या ठिकाणी असतो. त्यामुळं त्या दिवशी शक्यतो कुणीही कामावर जात नाही किंवा काम काही करत नाही, कारण आमच्या गावचं ग्रामदैवत श्री मळगंगा देवी आणि मूळ ठाणं श्री मळगंगा देवीचं दर्यामध्ये त्या ठिकाणी सर्व मंडळी पालखी काठ्या घेऊन त्या ठिकाणी जात असताना पुरणपोळीचा नैवेद्य त्या ठिकाणी सर्व महिला मंडळी देऊन सवासणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी आरती होऊन नंतर संध्याकाळी पारंपरिक पद्धतीनं पालखी छबिन्याचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरा करत असतो आणि अतिशय उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी ग्रामस्थांकडून, देणगीदारांकडून मिळतो.
धन्यवाद.
काय नाही, काय नाही.
आणि पुढच्या वेळेस ही बाजीरावचं नाव वर याच्यात घ्या.
झालं ना?
येऊ का फराळ करायचं?
नाही जायचं बाजारात.